नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज अकरा जानेवारी दुपारचे एक वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा म्हणजेच अकरा आणि बारा जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम वेस्टर्न डिस्टर्बन्स या भागात आलेला आहे आणि हा असाच तेरा तारखेच्या आसपास हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर या भागात येणार आहे. त्याच्यामुळे हलक्या मध्यम हिमवृष्टीचा अंदाज हिमाचलच्या पर्वतरांगांवर तेरा आणि चौदा तारखेला आहे. याच्यानंतर केरळच्या दक्षिण भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे आणि अँटीसायक्लॉन विदर्भापासून मध्य महाराष्ट्रापर्यंत सक्रिय आहे. अँटीसायक्लॉन म्हणजे उलट्या दिशेने फिरणारं चक्रीवादळ म्हणजे चक्राकार हवेची स्थिती. तर याच्यामुळे थोडीफार थंडी आज कमी राहील. उद्यापासून हे अँटीसायक्लॉन या भागात येईल, त्याच्यामुळे उत्तरेकडून येणारा फ्लो हा राज्यात येईल, थंड वाऱ्याचा फ्लो, आणि राज्यात उद्यापासून थंडीचं प्रमाण हे वाढलेलं जाणवेल. आजपासूनच थोडीफार थंडीच्या प्रमाणात वाढ होईल. त्याच्यानंतर आपण सांगितल्याप्रमाणे आज अकरा जानेवारीला राज्यातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर झालेलं आहे, सूर्यप्रकाशित झालेलं आहे. आता पुढील काही दिवसात पावसाची शक्यता राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे आणि थंडीच्या प्रमाणात हळूहळू राज्यातून वाढ होताना दिसून येईल. त्याच्यानंतर आजचा आणि उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यताही नाही आहे. आकाश हे सूर्यप्रकाशित राहील आणि दिवसाच्या वेळी तापमानात थोडीशी वाढ होताना दिसून येईल आणि रात्रीची थंडी हळूहळू जास्त प्रमाणात वाढायला सुरुवात होईल. उद्यापासून विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे, उत्तर महाराष्ट्र या सर्व भागातील थंडीचं प्रमाण हळूहळू वाढायला सुरुवात होईल. त्यानंतर तेरा तारखेला या भागातून आणि चौदा तारखेला दक्षिण महाराष्ट्र आणि मराठवाडा या सर्व भागातून थंडीचं प्रमाण हे वाढलेलं दिसून येईल. मुंबई विभाग आणि कोकण विभागात सुद्धा रात्रीच्या वेळी आणि पहाटेच्या वेळी थोडीफार थंडी जाणवेल. बाकी पावसाची शक्यता आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.